हाय एव्हरीवन, तर बघा मी आले आहे माझ्या आईच्या घरी. तर मला भेटण्यासाठी बघा हे शेजारच्या मुली आलेल्या आहेत. तर एकीचं नाव आहे वैशू आणि एकीचं नाव आहे चिकी. तर त्यांना लाडाने वैशू आणि चिकी बोलत आहे. तर हे बघा इथलं वातावरण कसं मस्त असं आहे, मोकळी मोकळी हवा लागत आहे. हे बघा सारू सारू खात आहे खोबऱ्याचा लड्डू. तर बघा सारू त्या मुलींना बघत होता. तर इथं बघा, तर बघा हे झाडं मी लग्नाच्या अगोदर, माझ्या लग्नाच्या अगोदर लावलेले होते, खूप छोटे होते. तर बघा आता किती मोठं असं झालेलं आहे आणि याला फळं पण आलेलं आहे. तर बघा किती मस्त असं छान असं झाड झालेलं आहे. हे बघा याला फळ पण आलेलं आहे. तर हे बघा हे पण झाड खूप मोठं झालेलं आहे, याला पण खूप सारे असे सीताफळ आलेले आहेत. आणि हे बघा बाजूनं कसं गवत आहे खूप सारं. तर मस्त असे हे झाडं झालेले आहेत. तर बघा याला किती खूप सारे सीताफळ असे आलेले आहेत. तर तुम्हाला तर माहिती आहे मला झाडं लावायची खूपच आवड आहे. मला झाडं तर खूपच आवडतात आणि झाडं लावायला पण खूपच आवडतात. तर हे बघा हे कंटीचं झाड पण मीच लावलेलं आहे, याला पण खूप सारे असे फुलं मस्त आलेले आहे. आता गणपतीची देवीची वेळ आहे, त्यामुळे फुलं खूपच आवश्यकता आहे, फुलांची तर खूपच आवश्यकता आहे. गणपती देवीच्या वेळेस त्या मुली खूप फुलांसाठी फिरतात. तर बघा इथं पण येत असतात आणि हे फुलं त्यांच्या उपयोगी पडतात. तर हे बघा सीताफळाला या झाडाला तर खूपच फळं आलेले आहेत. तर यापेक्षाही पण खूप मोठं झालं असतं हे फळ झाड. या आधी पण म्हणजे माकडांनी 2-3 वेळा हे झाड तोडलं, त्याच्या मोठ्या मोठ्या अशा फांद्या तोडल्या, नाहीतर एवढं मोठं झाड झालं असतं, यापेक्षाही खूप मोठं झाड झालं असतं. आताच खूप मोठं असं झालेलं आहे, त्याला खूप फळं पण आलेले आहेत. हे बघा कंटीचं झाड पण खूप फुलांनी कळ्यांनी बहरून आलेलं आहे. किती मस्त असं वाटत आहे या झाडामुळे, खूप करम असं वाटत आहे. तर इथं आमचा बघा इथं आमचा नळ होता. तर हे बघा इथं बदामचं झाड पण लावलेलं आहे. तर हे झाड पण छोटंसंच होतं, तर आता ते पण खूप मोठं झालेलं आहे. तर हे बघा शेजारच्या काकूचं घर बांधणं चालू आहे. तर बघा हे त्यांचं घर बांधणं किती मागे त्यांनी घर बांधलेलं आहे. तर इथं पण हे पण सीताफळचं झाड मोठं झालं आणि कढीपत्त्याचं पण झालं. हे बघा इकडे सारं खूप सारा जंगलच आहे, जसं वाटत आहे की इकडे कुणी राहायलाच नाही, खूप सारं गवत असं झालेलं आहे. तर हे बघा हे कशाचं झाड आहे, मला काही त्याची ओळख नाही. तर बघा बघा कसं झालं आहे, सगळं वेगळंच वाटत आहे मला तर. खूप सारा बदल झालेला आहे. तर इथं मस्त आवार होतं, ते आवार पण मोडलेलं आहे, सगळं मोकळं मोकळं झालेलं आहे. तर बघा, हे बघा घरासाठी खिडक्या आणलेल्या आहेत. तर इथं बघा किचन ओटा आहे. हे तर माझ्या आईच्या घराचा होम टूर तर मी त्या तुम्हाला पहिलेच दाखवलेला आहे. तर बघा आता पलीकडे तिकडे नवीन घर बांधणं चालू आहे, तर तो होम टूर मी तुम्हाला नक्की दाखवीन. तर बघा ते माझे मिस्टर चालले आहेत नवीन घर बघायला. तर तिकडे नवीन घराचं बांधकाम चालू आहे. तर हे बघा इथं किती या किचन, हे आमचं छोटंसं घर होतं पहिले आधी. तर हा हॉल पण याचा होम टूर मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर नंतर आली मी माझ्या मामाच्या घरी. तर बघा माझ्या मामाचं घर कसं आहे. तर इथं सगळे गप्पा गोष्टी चालल्या होत्या, सर्वजण बसेल होते एकत्र. आणि हे बघा काहीतरी काम चालू होतं. हे बघा घर, हा हॉल आहे. हे बाजूचं वातावरण बघा, हे बाजूचं बघा सगळीकडे असं रमरम वाटत आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे तर अजूकच रमरम वाटत आहे. बघा ओलं ओलं वाटत आहे सगळीकडे. हे बघा नवीन घर बांधणं चालू आहे समोरच माझ्या दुसऱ्या मामाचं. आणि हे बघा सारू, हे बघा हॉल आहे त्यांचा. नंतर आम्ही थोडा वेळ बसलो, गप्पा गोष्टी केल्या. तर बघा सानिका पण इंट्रोडक्शन देत होती, हाय हॅलो वगैरे वगैरे काही करत होती, काही बोलत होती. नंतर तिनं मला सांगितले की या व्हिडिओमध्ये माझा व्हॉईस अपलोड करू नका, तर मी त्यामुळे तिचा व्हॉईस कट करून टाकला. तर हे बघा यांचं किचन ओटा, किचनवर बघा किती भांडे पडलेले आहेत, कामं करायचे राहून गेलेले आहेत. हे बघा पूर्णची पूर्ण रॅक किचनवर उतरलेली होती. हे बघा सज्जावरती खूप सारे भांडे मांडलेले आहेत. हे बघा त्यांचं होम टूर बघा, हे त्यांचं किचन आहे, किचन. हे त्यांचे कपडे आहेत, बाजूनं खाली गोदडे आहेत. हे बघा रिया पाहुण्यांना पाणी वगैरे देत होती, मला पण दिलं, मी पण पिलं आणि नंतर व्हिडिओ शूट करायला लागली. हे बघा गॅस सिलेंडर, 4-5 दिवस झाले त्यांचा गॅस गेलेला आहे. हे बघा बघा त्यांचं किचन. इथं बाहेरून रोड वगैरे आहे. तर ही किचनची खिडकी आहे.
नंतर आम्ही आलो हॉलमध्ये. तर हॉलमध्ये सर्वांना पाणी वगैरे देणं गोष्ट. नंतर आम्ही निघालो घराकडे. तर घराकडे निघताना आम्हाला खूप सारे झेंडे वगैरे दिसले. बघा, आज गणपती विसर्जनचा दिवस आहे. तर बघा, हे आहे पूर्णा नदी. तर बघा, या पूर्णा नदीला किती खूप सारं पाणी आहे. तर बघा, यावर्षी खूप पावसाळा चालू आहे, त्यामुळे नद्यांना पण खूप भरभरून पाणी आहे आणि आता गणपती विसर्जनाची वेळ पण आहे आणि त्यासाठी पाणी पाहिजे. तसं कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून.